आपण पराठे वेगवेगळ्या पद्धतीचे बनवतो, पण तुम्ही कधी फ्लॉवरपासून पराठा बनवलाय? नसेल बनवला तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. काय करायचं, इथे फ्लॉवर घेतलेला आहे मी, साधारण हा अर्धा किलो फ्लॉवर आहे. याची फुलं तोडून घ्यायची, चेक करायचं याच्यामध्ये अळी नाही आहे ना, आणि त्याप्रमाणे ही फुलं तोडून घ्यायची. फुलं तोडून झाली की मग काय करायचं, एका पातेलीमध्ये पाणी गरम करत ठेवायचं. पाणी गरम करत ठेवलेलं असेल ना, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद घालायची आणि ही जी आपण तोडून ठेवलेली फुलं आहेत ती या पाण्यामध्ये घालून उकळवून द्यायची. म्हणजे पूर्णपणे हा फ्लॉवर आपल्याला ह्याच्यामध्ये शिजवायचा आहे. ते छान उकळवून द्यायची. ते उकळेपर्यंत इकडे आपण कणकेची तयारी करायची. ज्याप्रमाणे आपण पोळीचं पीठ मळतो ना, अगदी त्याप्रमाणे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये मी मैदा वगैरे काहीही वापरणार नाही आहे. तर मी पीठ घेतलेलं आहे 2 वाट्या, त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून हे पोळीच्या कणकेप्रमाणे कणिक मळून घ्यायचं आहे. अगदी शेवटी ह्याच्यामध्ये साधारण 2 ते 3 चमचे तेल घालून कणिक एकदम व्यवस्थित सारखं करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये मी मैदासुद्धा बिलकुलही घातलेला नाही आहे. तुम्हाला जर मैदा हवा असेल तर तुम्ही थोडाफार मैदा ह्याच्यामध्ये वापरू शकता. मी प्युअर गव्हाच्या पिठाचंच पराठे बनवणार आहे. तर आता हे कणिक आपलं मळून झालेलं आहे. तोपर्यंत काय करायचं, फ्लॉवर आपला शिजलेला आहे तर त्याच्यातलं पाणी बाजूला करून हा फ्लॉवर जो आहे तो एका चाळणीमध्ये काढून घ्यायचा, म्हणजे कोरडा होईल आणि पाणी पूर्णपणे ह्याच्यातलं निघून जाईल. तर हा चाळणीमध्ये काढून छान असा थंड होऊ द्यायचा आणि हे जे पाणी आहे हे फेकून द्यायचे आपल्याला, नाहीतर त्याच्यात उग्रपणा प्रचंड असतो, त्यामुळे ते पाणी पहिलं फेकून द्यायचं. आता ते फ्लॉवर निथळेपर्यंत आपण इथे मसाले तयार करून घेऊयात. इथे मी लाल तिखट घालणार आहे साधारण 1.5 चमचा, गरम मसाला 1 चमचा घालणार आहे आणि अर्धा चमचा हिंग घालणार आहे, ज्याच्याने छान असा वास येतो. आता काय करायचं, फ्लॉवर मिक्सरमध्ये काढून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये हे जे मसाले आपण काढून घेतलेले आहेत ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे. तुम्हाला वेगळा मसाला वापरायचा असेल तर तुम्ही इथे वेगळा मसालाही वापरू शकता. आता ह्याच्यामध्ये मिक्सरला झाकण लावून बिलकुलही पाणी घालायचं नाही आहे, आपल्याला कोरडंच हे काढायचं आहे, थोडंफार पण ओलसर राहता कामा नये. आणि आता हे सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे फ्लॉवर पूर्णपणे एका ह्याच्यामध्ये, हे जे सारण आपण तयार केलेलं आहे ते. आणि आता ह्याच्यावरती थोडंसं मीठ घालून घ्यायचं, मीठ फार घालायचं नाही कारण की आपण फ्लॉवर उकडताना मीठ घातलं होतं, त्यामुळे फ्लॉवरला मिठाचं हे आहेच आहे, चव आहेच आहे. थोडंसं मीठ घालायचं आणि ह्याच्यावरती थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं. लिंबाच्या आंबटपणाने फ्लॉवर अप्रतिम असा फ्लॉवरचा पराठा लागतो, त्यामुळे साधारण एक अर्धा लिंबू ह्याच्यावरती पिळून घ्यायचं, छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता मिक्स करून झाल्यानंतर आपण जे कणिक मळून ठेवलेलं आहे त्याची लाटी तयार करून घ्यायची.
मी इथे वेगळ्या पद्धतीने पराठे बनवणार आहे, स्टफ नाही तयार करणार आहे, वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. तर आता इथे लाटी तयार करून घेतल्यानंतर ही पूर्णपणे याची पोळी लाटून घ्यायची. तुम्ही काय म्हणता, पोळी म्हणता, चपाती म्हणता, तर हे जे आहे आपल्याला चपाती पूर्णपणे लाटून घ्यायची आहे. आधी आपल्याला स्टफिंग करायचं नाही आहे फ्लॉवरचं. आता लाटून घेतल्यानंतर पूर्ण ह्याच्यावरती मग फ्लॉवरचं आपल्याला सारण ठेवायचं आहे आणि मग त्याचा रोल तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, आता छान मी अशी मोठीच्या मोठी पोळी ही लाटून घेतलेली आहे. अशा पद्धतीने छान सगळ्या बाजूने सारखी अशी लाटून घ्यायची. फार पातळ नाही करायची, नाहीतर मग आपल्याला स्टफिंग करताना प्रॉब्लेम होईल, त्यामुळे थोडीशी जाड अशी ठेवायची. हे बघा, हे ठेवलेली आहे ना, अशा पद्धतीने लाटून घ्यायची. आता ह्याच्यावरती जे आपलं सारण आहे ते सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित पसरवून घ्यायचं. सगळीकडे छान व्यवस्थित असं एकसारखं पसरलं गेलं पाहिजे. हे आत्ता मी पसरवलं ना अशा पद्धतीने. आता काय करायचं, हे पसरवल्यानंतर मग ह्याचं एका बाजूने रोल तयार करायला घ्यायचं. पटकन होतो तयार. हे बघा, अशा पद्धतीने छान असा रोल करून घ्यायचा. खूप सोपी पद्धत आहे, फार काही अवघड नाही आहे, पटकन बनवू शकतं. स्टफिंग करून ते लाटण्यापेक्षा हे असं सोपं पडतं. आता हा रोल सगळ्या बाजूने सारखा करून झाला की सुरीला थोडंसं तेल लावायचं आणि असं मधून कट करून घ्यायचं. आणि कट करून झाल्यानंतर मग ह्याला राऊंड शेप देऊन घ्यायचा. हे आता काढून घ्यायचं असं बाजूला आणि आता ह्याचं आहे ना काय करायचं, गोल असा तयार करून घ्यायचा आणि मग तो आपल्याला लाटायचा आहे. मग फार जास्त असं पातळ लाटायचं नाही, थोडंसं जाडसरच आपल्याला लाटून घ्यायचं आहे. ह्याच्याने काय होतं, फ्लॉवर सगळ्या बाजूने छान लागतो आणि शेवटपर्यंत पराठ्याला फ्लॉवर लागून राहतो. नाही तर मध्ये फ्लॉवर राहिला आहे किंवा मध्ये सारण राहिलं आहे आणि साईडला नुसती कच्ची पोळी राहिली असं होत नाही. अगदी शेवटपर्यंत सारण छान भरलं जातं. त्यामुळे अशा पद्धतीने पराठा एकदा करून बघा तुम्ही. ही एक वेगळी पद्धत आहे पण फार सोपी आणि खूप छान आहे ही पद्धत. एकदा नक्की तुम्ही ह्या पद्धतीने ट्राय करून बघा. हे बघा, आता ह्याच्यामध्ये आपल्या एकाच लाटीमध्ये 2 पराठे होतील. आता परत थोडंसं पीठ घ्यायचं, पीठ घेऊन परत एक लाटी ठेवायची ह्याच्यावरती आणि पुन्हा लाटून घ्यायचं. आता फार मोठा आपल्याला लाटायचं नाही आहे, छोटाच पराठा असा लाटून घ्यायचा आहे. पीठ जरा जास्त लावावं लागेल कारण की काय होईल म्हणजे चिकटणार नाही. अशा पद्धतीने पुन्हा लाटून घ्यायचं. फार मोठा आता आपल्याला लाटायचं नाही आहे, मीडियम साईजचाच असा पराठा लाटून घ्यायचा. आता तव्यावर हा पराठा घालायचा आणि ह्याच्यावरती तूप किंवा तेल तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लावून घेऊ शकता. जरा थोडंसं जास्त लावायचं म्हणजे छान खरपूस होतो. एकदा तुम्हीही या पद्धतीने फ्लॉवरचा पराठा तयार करून बघा, खूप अप्रतिम तयार होतो. मुलांनाही प्रचंड आवडेल आणि खायला पौष्टिकही आहे आणि बनवायला काही फार वेळ लागत नाही, पटकन तयार होतो. तुम्ही सकाळच्या नाश्त्याला किंवा रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा असे पराठे बनवू शकता. मुलांच्या शॉर्ट टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही असे पराठे बनवून देऊ शकता.
तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही मला एक कमेंट नक्की करा. तुमची कमेंट आली की मला खूप छान वाटतं. इथे आपला पराठा तयार झालेला आहे. आता हा पराठा जो आहे तो तुपाबरोबर खायचा, अप्रतिम लागतो तुपाबरोबर, किंवा दह्याबरोबरही खाऊ शकता किंवा अगदी टोमॅटो सॉसबरोबरही खाऊ शकता. खूप सुंदर लागतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अशा साध्या सोप्या रेसिपीज माझ्या चॅनलवर अपलोड करत असते. भेटू पुढच्या एखाद्या अशाच छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.